लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
शेअर्स मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यास चांगला मोबदला मिळेल असे सांगत 23,50,000 रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनय हणमंतराव सुंकड, वय 57, राहणार कोथरूड यांनी फिर्याद दिली. हा प्रकार 15 नोव्हेंबर 2023 पासून 6 फेब्रुवारी 2024 या दरम्यान घडला आहे. अनोळखी क्रमांकावरून फोन येऊन राधिका शर्मा बोलत असल्याचे सांगितले. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास चांगला मोबदला मिळेल असे सांगून त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर एका व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड करून शेअर्स खरेदी विक्री करण्यासाठी एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल असे सांगितले. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यावर त्यातून शेअर्स खरेदी करण्याच्या बहाण्याने वेगवेगळी कारणे सांगून 23,50,000 रुपये स्वतःचे उकळले. त्यानंतर त्यांच्याकडे शेअर्स सिक्युरिटीच्या पोर्टफोलिओमध्ये बनावट जमा रक्कम दाखवून ती खरी असल्याचे भासवले. मात्र त्यानंतर सुंकड यांना संशयास्पद वाटल्याने त्यांनी या संदर्भात खातरजमा केली असता त्यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. यानंतर त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.